छत्रपती संभाजीनगरमध्ये एकीकडे शहरात 15 दिवस पाणी पुरवठा केला जातोय, तर दुसरीकडे पैठणच्या जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन सतत फुटत आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवरील बिडकीन शिवारात पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून येथील पालिकेचे याकडे दुर्लक्ष होत आहे. तर नागरिकांमध्ये या नुकसानीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. धुळे तालुक्यातील बोरविहीर हे गाव अवघ्या 5000 लोकसंख्येचं गाव असून गावात आजही विविध समस्या कायम आहेत. गावात रस्त्यांची स्वच्छतेची समस्या आजही कायम असून गावकऱ्यांना आजही पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतर देखील गावकऱ्यांचा पाण्याचा संघर्ष आजही संपलेला नाही. विशेष म्हणजे गावासाठी शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करण्यात येणार होती. त्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला होता. मात्र कागदोपत्री मंजूर असलेली योजना प्रत्यक्षात आजही अस्तित्वात आलेली नाही. यामुळे गावकऱ्यांना गावातील विहीर आणि टँकरच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करावी लागत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावातील 652 घरांना नळ कनेक्शन देण्यात आल्याचे कागदोपत्री सांगण्यात आले आहे. मात्र प्रत्यक्षात नळ कनेक्शन गावकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचले नसून शासनाने पाण्याची व्यवस्था करावी एवढीच अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आणि काय तुम्ही समस्या ते सांगा.
रुक्माबाई राजेंद्र ढमढेरे. गावमा पाणी नाही, 3-3 महिना पाणी येत नाही, भर उन्हाळामा पाणी नाही. बाया येरीसवर जाती, टँकरवर जाती. आमनाकडे तर रस्ता बी नाही, रस्ताच नाही.
रस्ता बी नाही.
तिथं गाड्या आले नाही का टँकर आले नाही तर कथायला ना पाणी. दाखला दाखला पोरं आजारी पडतस. गावमा तर सर्वच लोक शेतस ना, सर्व प्रत्येकले पाणीनी गरज आहे, एकच घरले नाही, प्रत्येकले पाणीनी गरज आहे, रस्तानी गरज आहे, शौचालयनी गरज आहे. सगळं अशी सुविधा व्हायला पाहिजे एवढी विनंती.
अतिक्रमण वाढायचे.
अतिक्रमण करू द्या, ते ज्या अतिक्रमणवाला राहतील ते आपे सरकार करी, आपलं काय काम नाही ते.
कल्याण पूर्व भागात नळाला गढूळ पाणी येत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. वारंवार पाणी पुरवठा करून देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकडे लक्ष देत नाही. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने टॉवेल बनियान घालून महापालिका ड विभाग कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरत निवेदन दिले. एखादा आमदार जेवण चांगले मिळत नाही म्हणून अशा प्रकारे मारहाण करू शकतो, तर आम्ही आणि कल्याणच्या नागरिकांनी काय करायचे, असा संतप्त सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
सातत्याने कल्याण पूर्वेला गढूळ पाण्याचा पाठपुरावा होता येत आहे आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही नागरिकांचा एक आवाज ह्या प्रशासनाच्या दारी आम्ही मांडलेला आहे. नागरिक सातत्याने फोन करतात आम्हाला की गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं. पण जर एकनाथ शिंदे गटाचा जो आमदार आहे संजय गायकवाड, ह्या आमदाराने स्वतःला जर खाणं खराब खाणं भेटतं म्हणून तो मारहाण करतो, तर आम्ही ह्या कल्याणकर नागरिकांनी काय करावं?
म्हणून आज आम्ही त्यांच्या वेशरूपेमध्ये आलो, वेशभूषेमध्ये आलो आम्ही त्यांच्या, आणि त्या वेशभूषेमध्ये एक निवेदन द्यायला आलो. पण त्यांची जी काय वेशभूषा आज त्यांची घेतली त्यांची, पण त्यांची जे रूप होतं ते रूप घेतलं नाही आम्ही. फक्त यांना विनंती माझा इशारा दिलेला आहे महापालिका प्रशासनाला, गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये जर याच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर नागरिकांना सोबत घेऊन एक भव्य दिवस स्वरूपामध्ये आंदोलन नक्कीच छेडू, एवढं नक्की सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीण गायकवाड हे आम्हाला आदरणीय आहेत. काही चुकले असेल तर त्यांनी व्यक्तिशः आमचे कान पकडावेत. कार्यक्रम संपल्यानंतर मी प्रवीण गायकवाड यांची माफी मागितली होती आणि निषेधही व्यक्त केला होता. आपण आमच्याबद्दल मनातून गैरसमज काढून टाकावा, आमचं काही चुकलं असेल तर तुम्ही सांगा, असे विनंतीपूर्वक आवाहन जन्मेजय राजे भोसले यांनी प्रवीण गायकवाड यांना केलं. तर 18 तारखेच्या अक्कलकोट बंदला माझा पूर्ण पाठिंबा आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सासवड येथे माजी आमदार संजय जगताप यांचा पक्षप्रवेश कार्यकर्ता मेळावा. पुणे जिल्ह्यातील सासवड येथे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जगताप यांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सासवड येथील पालखी मैदानावर पार पडणार असून संपूर्ण सासवड नगरीत भाजपाच्या चिन्हासह स्वागत कमानी लावण्यात आल्या आहेत. पक्षप्रवेशा ठिकाणी सध्या पावसाचे दिवस असल्याने भव्य मंडप उभारण्यात आला आहे. गेल्या 15 दिवसांपासून पावसाने विसावा घेतल्यामुळे पिके खराब होऊ लागली असून विविध रोगांमुळे ही पिकांची अवस्था वाईट झालेली आहे. जिल्ह्यात विविध भागांमध्ये 50% पाऊस झालेला नाही, त्यामुळे पिकांना आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. त्यातच तणाचाही त्रास काही भागात वाढत जात असून महिनाभरापासून पावसाच्या कमतरतेमुळे पिकांनी माना टाकण्यास सुरुवात केली आहे.
तर मग पेरणी झाली, मालं चांगली उगून आली, पण आता ह्या मालाला मोठ्या पावसाची खूप गरज आहे. पाऊस पाहिजे. समाधानकारक पिकं आता वाटतं, पण इथून पुढं विश्वास वाटत नाही का पाऊस येईल, येतो की नाही असा भरोसा नाही राहिला आम्हाला. पण सध्या तर पिकं बरी आहे, पण पावसाची, मोठ्या पावसाची गरज आहे.
जनावरांचा गोठा केलेला आहे, त्याचा एक रुपया पण आतापर्यंत आलेला नाही आहे. पाहुणे रावळे कोण पैसे करून 2 लाख रुपयाच्यामध्ये घातलेले आहे. आता ते ते खूप परिस्थिती याच्यामध्ये चालू आहे. शासनाने तेवढं करून सनी पैसे पेड करावं असं आमची कळकळीची विनंती आहे. कडोबा पठाडे.
पाणी नाही आहे, पीक वाढायला तयार नाही आहे. पिकाला बरसात नसल्यामुळं पाऊस पाणी नाही तर रोगराई पडू राहिली. प्यायला पाणी नाही आहे जनावराला, रानात खाय प्यायला नाही जनावराला काही. निसर्ग काही साथ द्यायला तयार नाही. सरकार बी नुसता भूलथापा मारतो, हे लोन माफ करू, ते लोन माफ करू, कर्ज माफ करू, असं भूलथापा मारूनच चाललेलं आहे ना. असं विषय आहे.
काय ना बाबा?
भूषण दसपुते.
केसरीचे संपादक आणि लोकमान्यांचे पणतू डॉक्टर दीपक टिळक यांचे आज निधन झाले. निधनसमयी त्यांचे वय 72 वर्षे होते. तर शरद पवार यांनी यावेळी उपस्थित राहून त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. सत्ताधिकारी आमदारांची दादागिरी सुरू आहे. ही दादागिरी जनता सहन करणार नाही. कॅन्टीन पुन्हा सुरू झाली, तोच कॉन्ट्रॅक्टर आहे, कर्मचारी पण तेच आहेत. एवढी स्टंटबाजी करून काहीही फरक पडला नाही. या आमदारांनी स्टंटबाजी संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, असं परखड मत महेश सावंत यांनी मांडलंय.
आम्ही एक महाराष्ट्राला दाखवून देतो आहे की आमदार झाले म्हणजे आकाशाला हात टेकलं नाही, आमदार सुद्धा जमिनीवर चालतो आणि सामान्य माणसं सुद्धा जमिनीवर चालतात. जी काही दादागिरी चालू आहे त्यांची, आमदारांची, ही दादागिरी महाराष्ट्रातील जनतेला खपणार नाही आणि ती सहन करणार नाही. याचा उद्रेक आहे कुठेतरी. ती कॅन्टीन पूर्ववत चालू झाली, तोच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तेच जे काही सर्वंट आहेत ते सुद्धा तेच आहेत. म्हणजे एवढा स्टंटबाजी करून काही फरक पडलेला नाही. कारवाई पण झाली नाही, परंतु आमदारांची स्टंटबाजी संपूर्ण महाराष्ट्र बघतो. आता ते काय सांगायला नको, 50 खोके एकदम ओके, सगळीकडे तुम्हाला माहिती आहे, ब्रीद वाक्य झालं. तो पैसा कुठेतरी दिसतो आता लोकांना.
जालना जिल्ह्यातील नानाजी देशमुख संजीवनी शेडनेळ घोटाळा केवळ 2.5 कोटीचा नसून 250 कोटी रुपयांचा असल्याचा आरोप काँग्रेसचे सुरेश गवळी यांनी केला आहे. सुरेश गवळी यांनी आज जालना शासकीय विश्रामगृह येथे Patrakar Parishad घेऊन ही माहिती दिली आहे. जालना जिल्ह्यातील उपविभागीय कृषी अधिकारी पदावर कार्यरत असलेले शीतल चव्हाण यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून शेडनेट ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन योजनेत वितरकासोबत संगनमत करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला. यात बनावट देयके तयार करून करोडो रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. त्यामुळे यात 250 कोटी रुपयांचेही जास्त रकमेचा घोटाळा झाला असून तपास पथकाची स्थापना होऊन 1.5 वर्षांचा कालावधी उलटून गेला तरीही चौकशी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा अपहार करून देखील हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुरेश गवळी यांनी केली आहे.
माणिकराव कोकाटेंच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं, त्यांनी खोटं उत्तर दिलं. हा घोटाळा 2.5 कोटीचा नसून हे 250 कोटीचा घोटाळा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं जे अगदी 15 दिवसात अहवाल येईल म्हणून सांगितलं आणि जो लाभार्थी होता इथं शिंदे म्हणून, की जे आत्म्याचे इथं इन्चार्ज असताना त्यांनाच तिथं जे जेडीए केलं, म्हणजे ज्या जेडीएच्या अंडर टू ते आज चौकशी चालू आहे, तिथं तुम्ही चोराच्याच हातात तिजोरीची चावी दिली. ज्याला चोराला जर तुम्ही इन्चार्ज केलं याच्यानंतर चौकशी होईल कशी? ही चौकशी दाबण्याचा जो प्रकार ते करताय त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि जर त्यांनी चौकशी दाबण्याचा प्रयत्न केला तर मी ही न्यायालयात जाणार आहे.
तिथे.
चव्हाणचा काय रोल आहे?
शीतल चव्हाण च्या याच्यामध्ये की म्हणजे ऑलरेडी शीतल चव्हाणच त्यामध्ये का म्हणजे भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे. ही जवळपास 200-250 कोटीचा जो घोटाळा झालेला आहे, हे 4 योजना आहे. एक नेटसेट, अवजार बँक, ठिबक सिंचन आणि गोडाऊन आणि एक प्रक्रिया युनिट आहे. याच्यामध्ये झालेला हा घोटाळा आहे आणि हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे. हा जवळपास आहे का याची व्याप्ती वाढू शकते. माझं म्हणणं असं आहे की ही जवळपास 250 कोटीपेक्षा जास्त होऊ शकते.
काय मागणी आहे?
आपली एकच आहे की यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल करायचे पत्र निघालं होतं, यांच्यावर गुन्हे दाखल करावा आणि ज्या जेडीएचा चार्ज ज्या शिंदेला दिला त्याचा चार्ज तात्काळ जे कोणी तिथून जे कोणी काढून घ्या. समिती प्रमुख हा दुसरा कोणीतरी जे कोणी नेमाव नसता त्यांच्यावर जे कोणी म्हणजे आम्ही न्यायालयात जाऊ नये का.
मंत्र्यांची मानसिकता खराब झाली आहे असा टोला असलम शेख यांनी लगावला आहे. मच्छीमारांचे हाल होत आहेत, बेकायदेशीर मासेमारी सुरू आहे, तर भूमिपुत्रांना मुंबईतून बाहेर काढण्याचे षडयंत्र सुरू आहे. महानगरपालिकेत जेवढे मच्छी मार्केट आहेत ते बिल्डरांना दिले जात आहेत. तर महाराष्ट्रात कोणताही वाद सुरू नसून मंत्र्यांची मानसिकता खराब झाली आहे, त्यांना काही काम नाही असं खोचक वक्तव्य असलम शेख यांनी केलं आहे.
महाराष्ट्रामध्ये कुठलाही वाद सुरू नाही. काय मंत्र्यांची मानसिकता खराब झालेली आहे, त्यांना काय कामकाज नाही. मच्छीमारांचे हाल विकट होत चालले आहे, इलिगल मासेमारी चालू आहेत. या भूमिपुत्रांना त्यांचे मुंबईतून बाहेर काढण्याचे षडयंत्र चालू आहे. जेवढे महानगरपालिकामध्ये मच्छी मार्केट आहे, एक एक मार्केट बिल्डरला देत चाललेत. ही वस्तुस्थिती आहे, हीच खरी वस्तुस्थिती आहे.